नमस्कार माझे लाडके मित्रांनो, मी आपले स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महान मराठी शासक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सोपे आणि तडाखेदार भाषण. मित्रांनो, हे भाषण लिहिण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये फारच सोपे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटीपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कोणी न झाला. गर्व ज्यांचा असे या महाराष्ट्राला, गर्व ज्यांचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवबा झाला, एकची तो राजा शिवबा झाला. सर्वप्रथम परमपवित्र अशा माझ्या मातृभूमीला पहिल्यांदा नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच उपस्थित सर्व शिवभक्त रसिक हो. आज मी इथे एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचा मला, तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला, जगाला ज्यांचा अभिमान आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. आज 19 फेब्रुवारी आपण सर्वजण येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अर्थात शिवजयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला. शिवरायांच्या आईचे नाव जिजामाता तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी मावळ्यांच्या सोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गमेनी कावा या तंत्राचा वापर करून अनेक गड व किल्ले जिंकले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अफजल खान, शाहिस्ते खान इतर बलाढ्य शत्रूचा चोख बंदोबस्त केला. 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला व जनतेला एक लोककल्याणकारी, पराक्रमी व आदर्श राजा मिळाला. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा भाषण आवडला असेल तर आपल्या शिवबांसाठी आणि माता जिजाऊसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे नवे नवे marathi bhashan आणि निबंध मी तुम्हाला या चॅनलवर देत राहील. Thanks for watching.